एकजुटीन पेटल रान तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया. एकजुटीन पेटल रान तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया.
भेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालया. एकजुटीनं पेटलं रान, तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया. ओ, पिचलेला इझलेला टाहो कधी न कुणा कळला. तळमळलीस तू करपुनी हिरवा पदर तुझा जळला.
छळ केला पिढी जात तुझा ग उखडून वनराई, अपराध किती झाले पण आता शरण तुला आई.
झाडे लावा, झाडे जगवा.
एखाद्या वेळेस एखादं संकट जर असलं, जर आपण दुसऱ्याला जर काही बोललो नाही तर तो स्वतः संकटवाला.
चल वाट तुझी ओ झोकून आशा चालत राहा तू, गाडून टाक भीती.
तुम्ही बिनधास्त ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, महिला बाल कल्याणचा ऑफिस असेल, जायला अजिबात घाबरायचं नाही. जोपर्यंत तुम्ही बाहेर
होर पुढे तू सोड निराशा, तुझा तुला तू दे दिलासा.
नाही तोपर्यंत तुम्हाला काही शिकायला मिळणार नाही.
पेटू दे
जरी आपले घरचे मिस्टर असतील, ते म्हणत असतील, त्यांना सांगितलं मला स्वातंत्र्य नाही आणि मी काही असं काही वेगळा काही प्रकार करत नाही, मी आपल्या कुटुंबासाठीच काही करतो.
राहा तू, गाडून टाक भीती.
मी तुम्हाला म्हणत होतो अभ्यास करा, झालात ना आता सगळे नापास. मी चाललो आता शहरात शिकायला.
होर पुढे तू सोड निराश, तुझा तुला तू दे रे दिलास, तुफान पेटू देवरी
आजपर्यंत बालिका म्हणजे आपली बालसभा झालीच नसेल आणि आजच्या बालसभेसाठी आपल्या पंधरा ऑगस्टच्या रोजी बाल स्नेही म्हणून आपल्याला जो पुरस्कार मिळाला तर ते आपले इथं सरपंच सरपंच सर्व सदस्य यांच्या समोर आपल्या सभेला सुरुवात करतो. आजचा विषय असा आहे की मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज या अभियान आपल्याला सतरा ऑक्टोबर पासून या अभियानाला सुरुवात करायची आणि या अभियानाचे उद्दिष्ट असे तर सुशासनयुक्त पंचायत, सक्षम पंचायत, स्वनिधी व लोकवर्गणी, जलयुक्त स्वच्छ व हरित गाव, नरेगा व इतर योजनांचे अभिसरण, गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण, उपजीविका विकास, गृहनिर्माण, सामाजिक न्याय, लोक सहभाग व श्रमदान माध्यमातून लोकचळवळ निर्माण करणे आणि
भेटीला हे आभाळ आलया, एकजुटीने पेटल रान, तुफान आलं.
एक अकेले मोदी कितने वृक्ष लगाएंगे? एक पेड़ मां के नाम, जननी धरनी सुख पाए.
हो येईल ओंजळीत जग सार अपसुख, सामील होतीच्या भेटीला
केली दहा लाखापासून तर त्याच्यामध्ये आपला नक्कीच दुसऱ्यांचं काम करण्यापेक्षा आपल्याला स्वतः रोजगार तयार होतो आणि त्याच्यासाठी दहा लाख
मातीच्या ह्या डोळ्यात जागली आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरानी ध्यास.
लई दिसानी भारल्या.
तरी ते सोलर प्लांट झाल्यानंतर आपल्या गावाला दिवसा कंटिन्यू शेती पंपासाठी बारा घंटे लाईट भेटणार आहे.
भेटीला हे आभाळ आलया.
त्या दृष्टीने मला खूप आनंद झाला की माझ्या गावासाठी मी काहीतरी केलं पाहिजे आणि ती संधी मला चालून आली आणि त्या संधीचा फायदा मी घेतला आणि मी लगेच एकाच मिनिटात त्यांना होकार दिला आणि भांडण तंटा सगळ्या बाजूला ठेवून, राजकारण बाजूला ठेवून आपल्या गावाचा विकास कसा होईल. आजच्या घडीला आपल्या गावाचा विकास सुजलाम सुफलाम या दिशेकडे चाललेला आहे, पण अजून त्याच्यात भर आपण घालायचे, म्हणून आपले जे काही राजकीय बूट असतील ते बाजूला ठेवायचे आणि गावासाठी एकजूट होऊन सगळ्यांनी विकासाचा नारा या गावासाठी करावा अशी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे.
फरक पडत नाही, त्या ठिकाणी काही ग्रामपंचायत येणार नाही. म्हणून असं जर आपण सहकार्य केलं तर आपल्या गावाची प्रगती न-, नक्कीच चांगली झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी सर्वांना विनंती करू, जेवढं जास्तीत जास्त आपल्याला या ठिकाणी गावासाठी, पंचायतसाठी नव्हे तर आपल्या गावासाठी विकास कसा व्हावा. ज्यावेळेस जीवनी त्या काळामध्ये कुठली फॅसिलिटी नसेल, कुठला मोबाईल नव्हता, ॲप नव्हता, कुठलाही काय प्रकार नव्हता, त्यावेळेस आपलं त्या वर्षी आपलं आदर्श गाव निर्माण झालं आणि आजही आपल्याला आदर्श पुरस्कार तोही चालतोय की आदर्श उंबरखेड असं कुठल्याही गावामध्ये जिल्ह्यामध्ये गेलं तरी उंबरखेड म्हटलं की आदर्श गाव असं म्हटलं जातं आणि आवर्जून जीवनचं नाव त्या ठिकाणी घेतलं जातं. म्हणून माझ्या सर्व ग्रामस्थ बंधूंना विनंती आहे की या अभियानाचा आपण नक्कीच फायदा घेऊ आणि आपल्याला जास्तीत जास्त आपलं या ठिकाणी कसं नाव लौकिक येईल, आपल्याला कसं या ठिकाणी पुन्हा आपल्याला या ठिकाणी आदर्श पुरस्कार मिळेल असं या ठिकाणी आपण सर्व गाव मिळून पंचायतला किंवा गावाला या ठिकाणी आपण सहकार्य करावं.
सर्वप्रथम टाळ्या वाजवून आपल्या सरपंच ताईंचा आपण आभार करूया की ज्यांनी पहिल्यांदा एक मोठ्या प्रमाणावर चांगली जनजागृती करून ही ग्रामसभा आयोजित केली. गावातील सर्व सन्माननीय व्यक्तींना लिफाफाद्वारे कळवून.
वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे, वाट दिसू दे गा देवा, घाट सुटू दे. वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे, वाट दिसू दे गा देवा, घाट सुटू दे.
ग्रामपंचायतीच्या वतीने अंगणवाडी येथे पोषण अभियान स्पर्धा आयोजित करण्यात आली. त्या स्पर्धेसाठी सर्व ग्राम सरपंच, सरपंच, सर्व सन्मान्य सदस्य, मुख्याध्यापक, शिक्षक आणि अंगणवाडी सेविका मदतनीस उपस्थित असताना हा कार्यक्रम आपण आज इथं घेत आहोत.
बनवले, मुगाची डाळची भाजी बनवली, मुगाच्या डाळचं वरण बनवलेलं आहे आणि पुन्हा इथं ता- तांदळाचा पदार्थ आहे.
च्या पोटात अस्मानाच बळ, माऊलीची लाज राखजी. या मिन मिन त्या दिव्याला तू साकड घाल, या तळमळ त्या जीवाला दे जाणीव खोल. दे धग धग त्या इखाराला माईची ओल, या रख रख.
झाड प्रत्येकाने लावायचं आहे. एक झाड
एक पेड़ मागे ना, मागे ना.
विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.